नमस्कार, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. वाडा तालुक्यात तरी पळसाच्या पानाच्या पत्रावल्या हद्दपार. पळस फळस म्हटले की त्या पळसाच्या झाडाची पत्रावली असे दृश्य समोर उभे राहते. पालघर जिल्ह्यातील पळसाच्या झाडाच्या पानाच्या पत्रावली वाडा तालुक्यातून तरी हद्दपार झाली असल्याचे चित्र दिसते. आर्थिक दुर्बल घटकातील कुटुंबांना पळसाच्या झाडाच्या पानाच्या पत्रावलीचा आर्थिक आधार होता, परंतु डिजिटल युगामध्ये पानाची पत्रावली हद्दपार झाली आणि कागदी पत्रावली आली. नमस्कार, मी दीपक साळुंखे. आपण पाहता हे पळसाचं झाड आहे. या पळसाच्या झाडाच्या पानाचा पूर्वी फार मोठ्या प्रमाणात उपयोग केला जायचा. काही वर्षापूर्वी हे पानं मात्र या पानाचा कुठल्याही प्रकारचा उपयोग होत नाही. 5 ते 10 वर्ष झाले असतील, या पानाचा काहीही उपयोग होत नाही. पूर्वी काही वर्षापूर्वी ही पानं अशी बघायला सुद्धा मिळत नव्हती. अनेक पळसाच्या झाडावर लोक जाऊन ती पळसाची पानं पोती भरून घरी आणून पावसाळी पत्रावल्या करत होती. त्याचा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग या पानांचा केला जायचा, परंतु आता पळसाची पानं ही तशीच झाडाला लागलेली आहेत. कोणीही याचा काही उपयोग करत नाही किंवा उपयोग केला जात नाही. हे दुर्दैव आहे. नाहीतर पूर्वी वेगवेगळ्या कार्यक्रमांना गरीब श्रीमंत असो कोणी असो या पळसाच्या पानाच्या पत्रावल्या बनवून त्या उपयोगात आणल्या जायच्या, परंतु आज ही पानं मात्र काहीही उपयोगाची उपयोग होत नाही. या पानांचा काही उपयोग करत नाहीत लोक. हे दुर्दैव आहे. धन्यवाद.